नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे vira education YouTube चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत विज्ञानावरील very very I M P प्रश्न. हे प्रश्न येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या भरतीमध्ये <clears throat> संभाव्य ठरतील. त्याचबरोबर दोन हजार अकराच्या नंतर आतापर्यंत झालेल्या परीक्षेत अत्यंत रिपीट झालेले, म्हणजे खूप वेळेस विचारलेले प्रश्न आहेत, म्हणजे विज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते खालीलप्रमाणे आहेत. बघून घ्या काय आहे. प्रश्न पहिला आहे की हिमोलो हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? ऑप्शन आहेत लोह, मॅग्नीज, फॉस्फरस आणि आयोडीन. तर हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी लोह या घटक द्रव्याची आवश्यकता असते मित्रांनो. नंतरचा दुसरा प्रश्न आहे की पेसमेकर हे टिंबटिंब विकार असलेल्या रुग्णांकरता वापरले जाते. पेसमेकर हे टिंबटिंब विकार असलेल्या रुग्णांकरता वापरले जाते. ऑप्शन एक मूत्रपिंडाचा, हृदयाचा, यकृताचा आणि मेंदूचा. तर पेसमेकर हे हृदयरोगीला वापरले जाते, म्हणजे हृदयाचा विकार असलेल्या रुग्णांकरता वापरले जाते. प्रश्न तिसरा, कांदा कापताना आपल्या डोळ्यातून पाणी येते कारण कांद्यातून टिंबटिंब हा वायू बाहेर पडत असतो. ऑप्शन एक सल्फर डायऑक्साईड, दोन अमोनिया, तीन पोटॅशियम, चार यापैकी नाही. तर कांदा कापताना आपल्या डोळ्यातून पाणी येते कारण कांद्यातून अमोनिया हा वायू बाहेर पडत असतो. दुसरा आहे प्रश्न चौथा, एड्सचा प्रसार कोणत्या मार्गाने होत नाही आहे? हे लक्षपूर्वक पूर्ण प्रश्न लक्षपूर्वक वाचत जा की एड्सचा प्रसार कोणत्या मार्गाने होत नाही. ऑप्शन एक असुरक्षित लैंगिक संबंध, ऑप्शन दोन दूषित रक्ताद्वारे, तीन एड्स बाधित मातेकडून तिच्या बाळास आणि चार एड्स बाधित व्यक्तीच्या वस्तूंच्या वापराद्वारे. तर याचा आन्सर आहे चार नंबर, एड्स बाधित व्यक्तीच्या वस्तूंच्या वापराद्वारे. म्हणजे एड्स झालेल्या व्यक्तींच्या कोणत्याही वस्तू आपण वापरल्या तर त्याची शक्यता त्या माणसा म्हणजे तो रोग होण्याची शक्यता त्या माणसाला नसते जास्त. प्रश्न पाचवा, टिंबटिंब यामध्ये डी हे जीवनसत्व टिंबटिंब यामध्ये डी हे जीवनसत्व जे आहेत ते भरपूर प्रमाणात असते. डी हे जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. तर त्याच्यामध्ये ऑप्शन आहेत गव्हाचा मैदा, ऑप्शन दोन गाईचे तूप, ऑप्शन तीन कॉड लिव्हर ऑइल आणि ऑप्शन चार आंबा व फणस. तर कॉड लिव्हर ऑइल यामध्ये डी जीवनसत्व हे भरपूर प्रमाणात आढळते. प्रश्न सहावा, पेपेन हे औषधी द्रव्य पुढीलपैकी कोणत्या फळापासून काढले जाते? तर ऑप्शन आहेत का एक कागदी लिंबू, पपई, पेरू आणि लिची. तर पेपेन हे औषधद्रव्य पुढीलपैकी पपई या फळापासून बनवले जाते किंवा काढले जाते. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करू शकतात? ऑप्शन आहेत तांबड्या, पांढऱ्या, हिरव्या आणि निळ्या. तर पांढऱ्या या पेशींना मानवी शरीरातील म्हणजेच डब्ल्यू बी सी या पेशींना सैनिक पेशी म्हणजे रोग रोगजंतूंचा प्रतिकार करणाऱ्या पेशी असे म्हणून ओळखले जाते. आठ, नर मानवाची लिंग गुणसूत्रे कोणती? ऑप्शन आहेत X X, X Y, Y O आणि एक्स ओ. तर स्त्रियामध्ये एक्स एक्स असते, तर नर म्हणजे मानवामध्ये मेलमध्ये एक्स वाय असते. तर याचे योग्य आन्सर आहेत एक्स एक्स वाय.
प्रश्न नववा, गंडमाळा म्हणजे गॉयटर या ग्रंथींना आलेली सूज म्हणजे काय? तर ऑप्शन एक थायरॉईड, दोन ॲड्रेनल, तीन वृषण आणि चार थायमस. तर गंडमाळा गॉयटर म्हणजे थायरॉईड या ग्रंथींना आलेली सूज म्हणजेच गॉयटर होय. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणती ग्रंथी डायबिटीज या व्याधीशी संबंधित आहे? ऑप्शन लिव्हर, दोन नंबर पॅनक्रियाज, तीन नंबर थायरॉईड आणि चार नंबर ॲड्रेनलिन. तर डायबिटीज म्हणजेच शुगर मित्रांनो, डायबिटीज म्हणजेच शुगर. तर शुगर हे पॅनक्रियाज या ग्रंथीशी संबंधित आहेत, म्हणजे या ग्रंथीशी संबंधित आहेत. पॅनक्रियाज याला मराठीमध्ये आपण स्वादुपिंड असे म्हणतो मित्रांनो, स्वादुपिंड म्हणजेच पॅनक्रियाज. प्रश्न दहावा, ग्लुकोमिया हा रोग खालीलपैकी कोणत्या अवयवास होतो? ऑप्शन डोळे, कान, मेंदू आणि अस्थि. तर ग्लुकोमिया हा जो रोग आहे तो डोळे या अवयवाला होतो आणि हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, I am P करून ठेवा, कारण की हा प्रश्न तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवताना सुद्धा पाहू शकता की खूप वेळेस किंवा खूप पेपरमध्ये विचारलेला प्रश्न आहे की ग्लुकोमिया हा रोग डोळे या अवयवाशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी कोणता पचनसंस्थेचा भाग नाही म्हटलेले काय? खालीलपैकी कोणता पचनसंस्थेचा भाग नाही म्हणून म्हटलेले आहेत? तर ऑप्शन आहेत, ऑप्शन एक आहे जठर, ऑप्शन दोन आहे लहान आतडे, ऑप्शन तीन आहे यकृत आणि ऑप्शन चार आहे फुफ्फुस. तर याच्यामध्ये योग्य ऑप्शन आहेत फुफ्फुस. फुफ्फुस हा फुफ्फुस जो आहे हा पचनसंस्थेचा भाग नाही, तर फुफ्फुस हा श्वसन संस्थेचा भाग आहे मित्रांनो. प्रश्न क्रमांक तेरावा, स्वादुपिंडात काय म्हणतात, काय म्हटलेले की स्वादुपिंडात खालीलपैकी कोणते स्राव स्रावत असतात? स्वादुपिंडामध्ये आपण त्याला म्हटलं की पॅनक्रियाजमध्ये कोणते स्राव स्रावत असतात? ऑप्शन एक इन्सुलिन व सोमॅटोट्रोपिन, ऑप्शन दोन इन्सुलिन व पित्तरस, तीन सोमॅटोपिन व पित्तरस आणि चार इन्सिन व थायरॉक्झिन. तर स्वादुपिंडामध्ये इन्सुलिन व सोमॅटोट्रोपिन हे जे स्राव स्रवत असतात. प्रश्न क्रमांक चौदावा, ह्याच्यामध्ये क मिसिंग आहे मित्रांनो, हे फक्त जीवनसत्व नाही, तर प्रश्न असा आहे की क जीवनसत्व अभावी कोणता रोग होतो? क जीवनसत्व अभावी कोणता रोग होतो असा प्रश्न आहे ते, पण ते क त्याच्यामध्ये राहिलेलं आहे. तर ऑप्शन आहे की त्याचे अगोदर तुम्ही क लिहून घेऊ शकता इथं, क जीवनसत्व अभावी कोणता रोग होतो? ऑप्शन एक रातांधळेपणा, दोन पेलाग्रा, तीन बेरीबेरी आणि चार स्कर्वी. तर क जीवनसत्व अभावी स्कर्वी हा रोग होतो मित्रांनो. पण प्रश्न क्रमांक पंधरावा, बी सी जी ही रोग प्रतिबंधक लस टिंबटिंब या रोगावर वापरली जाते. बी सी जी ही प्रतिबंधक लस टिंबटिंब रोगावर वापरली जाते. ऑप्शन कॉलरा, क्षय, पोलिओ आणि हिवताप. तर बी सी जी ही लस आहे मित्रांनो, ती क्षय या रोगावर वाप या रोगावर वापरली जाते प्रतिबंधात्मक लस म्हणून.
प्रश्न क्रमांक सोळा, पोलिओ या रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते? पोलिओ या रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते? ऑप्शन आहे एक नंबर हाड, दोन नंबर स्नायू, तीन नंबर मज्जासंस्था आणि चार नंबर त्वचा. तर पोलिओ या रोगामुळे मज्जासंस्था पोलिओ या रोगामुळे मज्जासंस्था हा भाग प्रभावित होतो, म्हणजे याला डॅमेज होते म्हणून आणि पोलिओचा असर मज्जासंस्थावर जास्त पडतो. प्रश्न क्रमांक सतरावा, मानवी शरीरातील स्नायूंचे वजन शरीराच्या वजनाच्या टिंबटिंब टक्के असते. ऑप्शन एकोणचाळीस, बारा, पंधरा आणि अठरा. तर मानवी शरीरातील स्नायूंचे वजन त्याच्या शरीराच्या एकोणचाळीस टक्के असते. प्रश्न क्रमांक अठरावा, प्रथिने सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या अन्नपदार्थात असतात? प्रथिने म्हणजे आपण प्रोटीन सर्वात जास्त कोणत्या अन्नपदार्थात असतात? ऑप्शन आहे डाळी, शेंगदाणे, सोयाबीन आणि चौथा ऑप्शन अंडे. तर मित्रांनो, सोयाबीन हे सर्वात जास्त सर्वाधिक जास्त सोयाबीन या पदार्थात असते. प्रश्न क्रमांक एकोणावीस, व्हायरॉलॉजी कोणत्या अभ्यासाशी संबंधित आहेत? मित्रांनो, व्हायरॉलॉजीज म्हणजे विषाणू, व्हायरल म्हणजे विषाणू, तर व्हायरॉलॉजी कोणत्या अभ्यासाशी संबंधित आहेत? तर व्हायरॉलॉजी हे विषाणू या अभ्यासाशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक वीस, खालीलपैकी कोणते उदाहरण प्रोटोझोया या संघ प्रकारात येत नाही म्हटलेले? खालीलपैकी कोणते उदाहरण प्रोटोझोया या संघ प्रकारात येत नाही असे म्हटलेले आहे. त्याच्यामध्ये ऑप्शन आहेत, पहिला ऑप्शन आहे हायड्रा, दुसरा ऑप्शन आहे अमिबा, तिसरा आहे प्लाझ्मोडियम आणि चौथा आहे युग्लिना. तर याचं योग्य आन्सर आहेत हायड्रा. हायड्रा हे प्रोटोझोया संघ प्रकारात येत नाही मित्रांनो. नंतरचा प्रश्न बघू की खालीलपैकी कोणता पक्षी सस्तन गटातील आहे? खालीलपैकी कोणता पक्षी हा सस्तन गटातील आहे? तर ऑप्शन आहेत कबूतर, शहामृग, पेंग्विन आणि वटवाघूळ. तर याचं योग्य आन्सर येईल वटवाघूळ. हा जो प्राणी आहे, हा जो सॉरी हा पक्षी आहे तो सस्तन गटातील आहे, सस्तन गटातील आहे. नंतरचा प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक बावीस, लिंबू संत्रा हे टिंबटिंबयुक्त फळे आहेत. लिंबू संत्रा हे टिंबटिंबयुक्त फळे आहेत. ऑप्शन आहेत ॲसेटिक ॲसिड आहेत, दोन नंबर आम्ल, तीन नंबर सल्फ्युरिक ॲसिड आणि चार नंबर सायट्रिक ॲसिड आहेत. तर याचं योग्य जे आन्सर आहेत ते सायट्रिक ॲसिड आहेत. जे आपले आंबट लिंबूवर्गीय फळं आहेत त्यात सायट्रिक हे ॲसिड म महत्त्वाचं आहेत, म्हणजे लिंबू आणि संत्रा हे सायट्रिक ॲसिडयुक्त फळे आहेत. नंतरचा प्रश्न क्रमांक तेवीस, रक्तातील कोणता घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता असते? हा पण प्र प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे की रक्तातील कोणता घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता असते. ऑप्शन एक हिपॅरिन, दोन आर बी सी म्हणजे रेड ब्लड सेल, तीन number W B C white blood cell आणि चार नंबर कोलेस्ट्रॉल. तर ह्याच्यामध्ये योग्य आन्सर आहेत कोलेस्ट्रॉल. रक्तातील कोलेस्ट्रॉल हा घटक जर वाढला तर माणसाला हृदयरोग होण्याची शक्यता म्हणजे हार्ट अटॅक येण्याची शक्यता जास्त असते.
प्रश्न क्रमांक चोवीस, वनस्पतींच्या पानामध्ये हिरवा रंग कशामुळे येतो? ऑप्शन क्रमांक एक पाण्यामुळे, दोन प्रथिनांमुळे, तीन हरितद्रव्यामुळे, चार यापैकी नाही. तर याचं योग्य जो उत्तर आहे तो हरितद्रव्य यामुळे वनस्पतींना हिरवा रंग येत असतो. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पच पंचवीस, पेशींच्या अनियंत्रित, हा प्रश्न मित्रांनो तुम्ही स्वतः सुद्धा बघू शकता की खूप वेळेस आलेला आहे, हा प्रश्न सुद्धा इम्पॉर्टंट आहे की पेशींच्या अनियंत्रित वाढीस काय म्हणतात? ऑप्शन एड्स, कर्करोग, कुष्ठरोग आणि मलेरिया. तर पेशींच्या अनियंत्रित वाढीस कर्करोग असे म्हणतात. पेशींच्या अनियंत्रित वाढीस कॅन्सरसुद्धा असे म्हणतात मित्रांनो. कॅन्सर होण्याचं कारण जो असतो तो पेशींची अनियंत्रित वाढ झाली तर त्या व्यक्तीला कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते. प्रश्न क्रमांक सव्वीस, टिंबटिंब या नावाचे डास चावल्याने हत्तीरोग होतो. ऑप्शन नंबर एक क्युलेक्स, दोन ॲनाफिलस, तीन नंबर एडिस आणि चार नंबर यापैकी नाही. तर याचं योग्य जो उत्तर योग्य आन्सर आहे क्युलेक्स या नावाची या डास या डास चावल्याने हत्तीरोग हा होतो. प्रश्न क्रमांक सत्तावीस, टिंबटिंब हा घटक सेल्युलोजचा बनलेला असतो. टिंबटिंब हा घटक सेल्युलोजचा बनलेला असतो. ऑप्शन क्रमांक एक पेशीभित्तिका, दोन पेशीपटल, तीन पेशीरस आणि चार केंद्रक. तर पेशीभित्तिका हा घटक सेल्युलोजचा बनलेला असतो. नंतरचा प्रश्न आहे अठ्ठावीस, डॉट्स ही कृती योजना कोणत्या रोगाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक एक ऑप्शन क्रमांक एक एड्स, दोन नंबर रेबीज, तीन क्षय, चार नंबर पोलिओ. तर डॉट्स जो डॉट्स ही कृती योजना क्षय या रोगाशी संबंधित आहे मित्रांनो. क्षय आपण ज्याला टी बी सुद्धा म्हणतो. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस, मानवी रक्तातील पाण्याचे प्रमाण किती असते? मानवी रक्तातील पाण्याचे प्रमाण किती असते? ऑप्शन एक नव्वद, बावीस, चोवीस आणि पंचवीस. तर मानवी रक्तामध्ये पाण्याचे प्रमाण नव्वद टक्के असते मित्रांनो. नंतरचा प्रश्न आहे की प्लेग कोणत्या प्राण्यामुळे पसरतो? हा सोपा प्रश्न आहे, औरंगाबाद ग्रामीणला दोन हजार अकराला विचारलेला आहे. प्लेग हा कोणत्या प्राण्यामुळे पसरतो? ऑप्शन एक गाय, दोन म्हैस, तीन डुक्कर आणि चार नंबर उंदीर. तर प्लेग हा उंदीर या प्राण्यामुळे पसरतो. नंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकतीस, मल्टी ड्रग थेरपी हे कोणत्या रोगाविरुद्ध औषध औषध उपचार पद्धती आहेत? हा प्रश्न नांदेड जिल्हा पोलिसाला विचारला आहे दोन हजार अकराला. मल्टी ड्रग थेरपी कोणत्या रोगाविरुद्ध औषध उपचार पद्धती आहेत? ऑप्शन क्रमांक एक मलेरिया, दोन क्षयरोग, तीन कुष्ठरोग आणि चार नंबर नारू. तर मल्टी ड्रग थेरपी हे क्षयरोगासाठी वापरले जाते, क्षयरोगाविरुद्ध औषधोपचार करण्यासाठी वापरले जाते. प्रश्न क्रमांक बत्तीस, दात व हाड यांचे प्रमुख घटक कोणते आहेत? दात व हाड यांचे प्र प्रमुख घटक कोणते आहेत? ऑप्शन नंबर एक सोडियम व मॅग्नेशियम, दोन कॅल्शियम व फॉस्फरस, नंतरचा तीन पोटॅशियम व सोडियम आणि ऑप्शन नंबर.